नमस्कार मंडळी, मी प्रणाली वाईरकर. आम्ही मालवणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. हे बघा, गणेश चतुर्थी स्पेशल आज मी आपणास पौष्टिक असे नाचणीच्या पिठाचे मोदक करून दाखवणार आहे. चला तर मग आपण हा व्हिडिओ पाहायला घेऊया. हे बघा, नाचणी पिठाचे आपल्याला लाडा मोदक करायचे आहेत ना गणेश चतुर्थी स्पेशल, त्यासाठी मी हे नाचणीचं पीठ आहे ना, आपण घावण्याला लागतो ना त्याप्रमाणे हे खरखरीत दळून घेतलेलं आहे आणि मी ते चारशे ग्राम घेतलं आहे. त्यासाठी हे सुकं खोबऱ्याचा किस घेतला आहे, थोडा बदाम घेतले आहेत थोडे, आपल्या अंदाजेनुसार आपण ड्रायफ्रूट्स घ्यायचे. काजू घेतले आहेत वाटीभर, मनुका हवे तर घ्यायचे नाही तर नाही. मी मनुका घेतलेले आहे छोटी वाटी, खसखस घेतलेला आहे, खसखस घातल्याने छान अशी चव येते. वेलची पावडर घेतलेली आहे, गूळ लागणार आहे, मी हा सव्वा तीनशे ग्राम गूळ घेतलेला आहे. आणि हे आपल्याला याच्यामध्ये तूप वापर करायचा आहे. आपण वनस्पतीचा वापर केला तरी चालतं, तुपाचा वापर केला तरी चालतं. चला तर आपण हे आता मोदक करायला घेऊया. हे बघा, प्रथम आपण हे पीठ कढईमध्ये घालून घ्यायचं आणि आधी थोडंसं भाजून घ्यायचं, खरपूस असं थोडं भाजून घ्यायचं आणि मग आपण ह्यामध्ये तूप घालायचं आणि मंद आगीवरच आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. हे बघा, थोडं फास्ट आणि स्लोच्यामध्ये आपल्याला हे नाचणी पीठ आधी भाजून घ्यायचं आहे. आधी भाजून घेतलं का नंतर तूप घातलं का व्यवस्थित लागतं तूप. हे आता मी आधी भाजून घेते, थोडंसं खरपूस होईपर्यंत थोडंसं भाजायचं. जसं जसं सुगंध यायला लागला की समजायचं आपलं हे पीठ व्यवस्थित भाजलं गेलेलं आहे. आता हे मी थोडं असं भाजून घेते. हे बघा, असं आता हे मी पाच एक मिनटं व्यवस्थित असं भाजून घेतलं आहे थोडंसं. आता आपल्याला ह्यामध्ये तूप टाकून भाजून घ्यायचं आहे. हे बघा, असं तूप टाकून घ्यायचं. मी आता ह्यामध्ये दोन चमचे तूप टाकून घेते. हे बघा, आता आपल्याला हे असं तुपामध्ये थोडंसं भाजून घ्यायचं आहे. तूप चांगलं असं ह्याच्यामध्ये विरघळलं जातं. नंतर पण मी परत दोन चमचे तूप टाकणार आहे. हे थोडं भाजून झालं का, हे बघा, अजून एक दोन चमचे मी यामध्ये तूप घालून घेणार आहे. आपण असं तुपामध्ये भाजून घेऊया. आणि अशा प्रकारचे हे मोदक केले ना तुम्ही नाचणीच्या पिठाचे, आपण लाडू कसं करतो, मग लाडू महिना महिनाभर खातो, तसे हे मोदक पण छान टिकतात. आता आपण हे व्यवस्थित भाजून घेऊया. अजून मी पाच दहा मिनटं, दहा एक मिनटं तरी मंद आगीवरती हे भाजून घेणार अजून, म्हणजे वीस एक मिनटं हे आपल्याला पीठ भाजायला लागतं. तर हे मी भाजून घेते अजून दहा मिनटं.
हे बघा पिठाला असा छान सुगंध सुटला आहे आणि वीस मिनटं पण झालेत आणि मी स्लो आणि फास्टच्या मध्ये ठेवून हे भाजून घेतलं आहे आणि छान सुगंध आला आणि व्यवस्थित बघा भाजलं गेलं आहे आणि व्यवस्थित सुगंध येतो आहे. आता आपल्याला हे कढईना बाजूला करून घेऊया आणि ड्रायफ्रूट्स भाजून घेऊया. आता मी ही कढई बाजूला घेते. हे बघा मी प्रथम आता काय करते, खसखस भाजून घेते. हे मी या अर्धी वाटी हा खसखस घेतलेला आहे. छान असं त्याला खरपूस असं भाजून घेऊया. आणि हा थोडा आता गॅस जरा स्लो आणि फास्टपेक्षा थोडा जरा फास्ट करूया, म्हणजे व्यवस्थित खसखस भाजला जातो. हे बघा खसखस पण छान भाजला गेला आहे. भाजल्यावर कलर पण बदलतो आणि सुगंध पण छान येतो. आता हा खसखस मी ना ह्या पिठामध्येच कढईमध्ये घालून घेणार आहे. आता ह्या घालून घेऊया आणि मग काजू बदाम भाजायला घेऊया. हे बघा हे बदाम घेतले आहे मी, सात ते आठ बदाम आहे ना ते बारीक करून घेतले आणि काजू घेतले, वाटी भरून काजूचे तुकडे करून घेतले. तुम्हाला आव आवश्यकतेनुसार तुम्ही ड्रायफ्रूट्स घेऊ शकता, कमी जास्त करू शकता. आणि आता त्यामध्ये अगदी थोडंसं असं हे तूप घालून घेऊया. तुपामध्ये भाजले काय जरा छान लागतात. आता हे व्यवस्थित असं आपण भाजून घेऊया. हे बघा हे काजू बदाम पण आता आपले हे व्यवस्थित भाजले गेलेत. आता हे पण आपण ह्या पिठामध्ये घालून घेऊया. ह्याच पॅनमध्ये आता हे आपण सुकं खोबरं भाजून घेऊया. हे बघा सुकं खोबरं घ्या भाजताना गॅस पूर्ण मंदच ठेवायचा आणि मंद गॅसवरती भाजून घ्यायचं. जास्त आपल्याला असं करपवायचं नाही, फास्ट केलं तर ते करपलं जाणार. आणि बघा आपण नाचणीचे पिठाचे लाडू करतोय, ते लाडू एकदम पौष्टिक, लहान थोर मंडळी सगळीजणं ते आवडीने खाऊ शकतात. आणि लाडू मोदक छान प्रकारे आपण असे बनवले ना गणपतीमध्ये, हा सर्वजण आवडीने खातात आणि हे पौष्टिक. मग त्यामुळे मी आता हे आपणास गणेश चतुर्थीने स्पेशल मोदक करून दाखवणार आहे. आता हे बघा व्यवस्थित असं खरपूस भाजत आलं आहे. हे बघा इतकं लाल झालं तरी बस आहे. आता आपण हे पण ह्या पिठामध्ये घालून घेऊया. जास्त करपवायचं नाही, इतकंच लाल करायचं असं. आता हे बघा मस्त भाजलं गेलं, छान सुगंध येतोय. आता मी पिठामध्ये घालून घेते. हे बघा आता ह्याच पॅनमध्ये हे थोडंसं असं तूप घालून घेऊया आणि त्यामध्येच हे मी सव्वा तीनशे ग्राम गूळ घेतलेलं आहे, ते हे गूळ विरघळून घेऊया. मी कारण काय माहिती आहे पाकातले मोदक करणार आहे. असं आपण किसून मिक्सरला लावून पीठ वगैरे एकत्र हे गूळ करून ना तसं पण करतात. मी लाडू केलेले आहेत तसे. आवाज हे बघा हे बघा आता आपण हे गुळाचा पाक नाही करायचा आहे जास्त, फक्त गूळ विरघळायला द्यायचं. आता हे मी गूळ विरघळायला देते व्यवस्थित. गुळाचे खडे हे आपले सर्व विरघळले, फक्त अजून दोन मिनटं मी त्याला हे करून देते, म्हणजे एक तारी पाक वगैरे नाही करायचं आहे, फक्त अजून जरासं असं जे पडतं आहे ना ते थोडंसं पडायला नाही पाहिजे असं करते. म्हणजे त्याला जरासा थोडासा एक तारी पाक जरी झाला तरी ठीक आहे, पण जास्त असं कडक पाक नाही करायचा. हे बघा अशी उकळी आली ना की आता मी हे बंद करते, जास्त पाक करू देणार नाही. गॅस बंद करून घेतला. हे बघा आता आपल्याला हे मिश्रण या पिठामध्ये घालून घ्यायचं आहे. हे बघा आता आपण पहिलं सर्व हे एकजीव करून घेऊया आणि हा त्याच्यामध्ये आपण वेलची पावडर घालून घेऊया हाताबरोबर. हे बघा मी दोन चमचा वेलची पावडर घालून घेते. छान सुगंध येतो वेलची पावडर वापरल्यामुळे. आणि मनुका वापरते, तुम्हाला वापरायचे असेल तर तुम्ही वापरू शकता, नाही वापरलं तरी चालेल, पण मी घालते. आणि आता आपण हे सर्व एकजीव करून घेऊया. आणि मी गॅस बंद केलेला आहे, गॅस चालू नाही आहे. आता आपल्याला ह्यामध्ये हे गुळाचं मिश्रण घालून घ्यायचं आहे ना. हे बघा छान वेलची पावडर टाकल्यामुळे छान सुगंध येतो, मोदक पण आपले खरोखर छान होतात, पौष्टिक आणि चविष्ट. आणि आपल्याला माहिती आहे नाचणीचा उपयोग भरपूर प्रमाणात केला जातो. आता हे जे मी गुळाचा पाक केलेला आहे ना, हा बघा हा ह्यामध्ये घालून घेते आणि हे सर्व एकजीव करून घेते. हे बघा हे सर्व आता आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे आणि थोडं थंड झाल्यावर आपल्याला मोदक बनवायला घ्यायचे. आता हे मी सर्व एकजीव करून घेते. हे बघा हे आता मिश्रण मी एकजीव करून घेतले आणि हे मिश्रण आपल्याला आता परातीमध्ये काढून घ्यायचं आहे. हे बघा मिश्रण मी परातीत काढून घेते आणि व्यवस्थित पुन्हा ते आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे व्यवस्थित सर्व. आता हे मी सर्व काढून घेते. हे बघा आता मी हे सर्व मिश्रण व्यवस्थित असं बारीक करून घेणार आणि मग नंतर थोडं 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 असं तूप घालून हे मी मोदक करायला घेणार. हे बघा अशा प्रकारे, आणि एवढा भारी सुगंध येतोय ना, आता हे मी सर्व व्यवस्थित हे करून घेते. आपण हाताने पण करू शकतो, पण गरम आहे ना, त्यामुळे मी ह्या अशा पद्धतीमध्ये करते. मग थंड झाल्यावर आपण हाताने पण करू शकतो असं आहे. आपण आता हे व्यवस्थित हे करून घेतलं आहे. आता मी यामध्ये थोडं थोडं तूप घालून थोडे थोडे मोदक करून घेते. हे आता मी तूप गरम केलेलं, आता यामध्ये मी हे घालून घेते आणि असं हे एकजीव करून घेते. तूप घातल्याने कसे मोदक आपले खरोखर छान होतात. आधी पण आपण घातलेले आहे, तरी पण असं बनवताना ना थोडे थोडे घालायचे तूप. आता हे मी व्यवस्थित एकजीव करून घेते. हे बघा, आपण आता हे मोदकाचा साचा घेतलेला आहे, त्यामध्ये हे सारण घालून घेऊया आणि घट्ट आपण असं दाबून घ्यायचं. तर मी हे यामध्ये घालून घेते आणि घट्ट दाबून घेते. आपल्याला मोठे छोटे कसे मोदक पाहिजे तसे तुम्ही करू शकता. हे बघा, आता मी हे व्यवस्थित दाबून घेतलेलं. आता आपण हे काढून घेऊया. हे बघा, अशा प्रकारे हे व्यवस्थित असा आपला हा मोदक होतो तयार. हे बघा, दिसायला पण छान व्यवस्थित. हे बघा, हे बघा मंडळी, छान असे आपले मोदक तयार झालेले आहेत. अशा छान छान रेसिपी किंवा इतर व्हिडिओसहित आपण भेटत राहू. आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा, स्वस्थ राहा आणि आपण माझे व्हिडिओ पूर्ण पाहता त्याबद्दल आपले मनापासून खूप खूप धन्यवाद.